धर्म हिंदू, जात मराठा, मातृभाषा मराठी, उपजात कुणबी असं जातगणनेत नमूद व्हावं, अशी मागणी सकल मराठा समाज व मराठा परिषदेचे एम जी मोळे यांनी केली. मंगळवारी बेळगाव येथे पत्रकार परिषदेत बोलताना ते म्हणाले की राज्य सरकारने सामाजिक शैक्षणिक सर्वेक्षण हाती घेतलं आहे. सामान्य वर्गाबाबत आयोगाने घेतलेल्या निर्णयाला आम्ही बांधील असल्याचं त्यांनी स्पष्ट केले.
ही आज प्रेसमीट घेण्यात आली. त्या ठिकाणी सर्वपक्षीय बैठक झालेली आहे आणि त्यातून आम्ही मराठा समाजाचा जो होणारा फायदा आहे या सर्वेक्षणामधून तो घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि इथे जर कोणत्या पक्षामध्ये आपली जर ताकद दाखवायची असेल कोणती, तर आपण एकत्र आलेले हे दिसणं गरजेचं आहे आणि याच अनुषंगाने या सर्वेमधून आपण त्याचा लाभ घेऊया. धन्यवाद.
भाजपा राज्य उपाध्यक्ष अनिल बेनके यांनी सांगितले की राज्यात जातगणना सुरू झाली असून मराठा समाजातील सर्वांनी अनिवार्यपणे सहभाग घ्यावा.
विशेष करून बेळगावमध्ये जनजागृती करण्यासाठी ही पत्रकार परिषद होती आणि त्यामध्ये मला वाटतं तुम्ही मुळे साहेब आहेत, किरण जाधव आहेत, युवराज कदम आहेत, यांनी बाकी सर्व लोक आम्ही जमायचं, गुरव साहेब आहेत, सगळे जमायचं कारण म्हटल्यानंतर मुळे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जवळजवळ पन्नास लाखाच्या पेक्षा जनता आमची जास्त आहे. पण जेव्हा जेव्हा सर्वे झाला तेव्हा सोळा लाख, दहा लाख, बारा लाख असा सर्वे आल्यामुळे आमची संख्या किती आहे हे सरकारला माहिती नाही. म्हणून यावेळी अशी विनंती आहे, तुम्ही लिहिताना Hindu Maratha ज्यांनी पुढे पोट लिहिलेले नाही जात त्यांनी कुणबी लिहावं आणि पोट जात जे असेल ते त्यांनी लिहिता येते. पण हे का लिहा म्हटल्यानंतर मराठा समाज किती आहे एक साईडला समजत आहे, नाही तर मागच्या वेळी जी परिस्थिती झाली आम्ही पन्नास ते सत्तर लाख असून सुद्धा सोळा ते बारा लाखामध्ये आम्ही बसतो. म्हणून जनतेला आमच्या मराठाला विनंती आहे की सगळ्यांनी याच्यात सहभाग घेऊन ज्याप्रमाणे आम्ही Hindu Maratha कुणबी लिहा किंवा Hindu Maratha किंवा तुमची पोट जात दुसरी ती लिहावी आणि सगळ्यांनी सहभाग घ्यावा ही तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. आम्ही याच्या अगोदर अशी पत्र काढलेली आहेत, हे बघा असं आहे, ही ऑलरेडी घरोघरी पुऱ्या जिल्ह्यामध्ये ही पत्रक जाणार आणि कन्नड आणि मराठी दोन्ही असणार, कारण दोन्ही भाषेमध्ये लोक असल्यामुळे, मराठा समाज असल्यामुळे दोन्ही भाषेमध्ये घरोघरी पत्रक पोहोचवली जातील आणि हा असा फॉर्मॅट दिला जाईल, त्या फॉर्मॅट प्रमाणे ते आपल्या जाती धर्म सगळं लिहिणं तुम्हाला कळकळीची विनंती आहे म्हणून तुम्हाला सांगतो.
भाजपा नेते किरण जाधव यांनीही मराठा समाजातील लोकांनी जात कॉलममध्ये स्पष्टपणे Hindu Maratha असं लिहिण्याचं आवाहन केलं.
कर्नाटक सरकारतर्फे शैक्षणिक व जाती समीक्षा जी होणार आहे त्या दृष्टीने प्रचार आणि प्रसार करण्यासाठी म्हणून आज बेळगावमध्ये मोहे साहेब आले. बाकी सर्व मराठा समाजाचे सर्व पक्षात कार्य करणारे सर्व आम्ही मराठा नेते एकत्रित जमलो. येणाऱ्या काळामध्ये जनजागृती कशी व्हावी व प्रत्येक घरोघरी आपण कसं पोचावं या दृष्टीतून विचार विनिमय झालेला आहे. त्या दृष्टीतून कॉलम नंबर आठ मध्ये धर्म आहे तिथं हिंदू लिहावा, कॉलम नंबर नऊ मध्ये जिथं जात आहे तिथं मराठा लिहावा, दहा मध्ये जिथं उपजात आहे तिथं कुणबी लावी आणि पंधरा नंबर मध्ये जिथं ज्या ठिकाणी भाषा आहे मातृभाषा मराठी लावं, असं कर्नाटकामध्ये ज्या वेळेला आम्ही संपूर्ण कर्नाटकातील नेते एकत्रित जमलो होतो त्या निर्णय घेण्यात आला आहे. त्या निर्णयाचा अनुसरून आज इथं आम्ही देखील पत्रकार परिषदेतून सर्वांना सांगण्यात आलं आहे. उद्यापासूनच बेळगाव जिल्ह्यामध्ये पूर्ण राज्यामध्ये जितकं म्हणून मराठी आपला मराठा समाज आहे त्या ठिकाणी पत्रकं पोचवून घरोघरी जनजागृती करणार आहे. ज्यावेळेला घरात कोण एक व्यक्ती असेल त्यामुळे ते जे ऑफिसर्स असतील ते केव्हाही येऊ शकतात. ज्या वेळेला घरातील व्यक्ती स्त्री असेल किंवा पुरुष असेल त्यांनी त्यावेळेला घरातील व्यक्तीचं खरोखर जे आपली परिस्थिती आहे ती त्या ठिकाणी मांडण्याची गरज आहे. त्या दृष्टीनं अवेअरनेस करण्यासाठी एकत्र मी एकत्र जमलो आहोत.
खेडे खेड्या बूथ लेवलमध्ये लोक पार्टी लेवलचे काम करतात, बूथ लेवलमध्ये जागृती करतात मतदानच्या, तर ते ते विषयासाठी.
त्यामध्ये आपले झेडपी त्याप्रमाणे ते अनुसरूनच करणार आहे. जे आता आपण उदाहरणार्थ बेळगाव ग्रामीण आहे, जे जवळ तीनशे बूथ आहेत, त्या तीनशे बूथला आमचे कार्यकर्ते म्हणजे मराठा समाजाचे आहेत. इथं पक्ष धरून आम्ही असं नाही आहे, मराठा समाजाचे आहेत. त्या ठिकाणी झेडपी आहेत, टीपी आहेत, माजी पण इथं कदम साहेब आहेत, गोरल आहेत, सर्व जे धनंजय जाधव आहेत, युवराज जाधव आहे, असे भरपूर जण आपले ग्रामीण मराठा समाजाचे लीडर्स आहेत. मी त्यांचा प्रभाव आहे तिथे. त्यांच्या मार्फत तळागाळापर्यंत पोहोचून थोडं अवेअरनेस शिकवलं पण जाईल. पत्रक प्रत्येकाच्या घरी एक पाच सहा दिवस अगोदर दिल्यामुळे सोपं होणार. आणि ही समीक्षा तेवीस ऑक्टोबर पासून सात नोव्हेंबर सात तेवीस सप्टेंबर पासून सात ऑक्टोबर पर्यंत होणार आहे. ते ऑफिसर जे असेल त्या त्यांनी त्या बूथलाच असतील, एक दिवस येऊन जाणार नाहीत, दुसऱ्या दिवशी परत त्यांनी येऊ शकतात. आज घरामध्ये कोण नाही उभा. आम्ही थोडा तिथं आमचं ऑब्झर्वेशन राहणार आहे की या बूथ लेवलला किती आज लोकांचा सर्वे झालेला आहे. एकूण आमचा मराठा समाजाच नाही, इतर समाजाच देखील किती समाजाचा सर्वे झालेला आहे, कोण कोण काय केलेत, काय बाकी आहेत काय. आम्हाला अंदाज आहे की या बूथमध्ये किती घर आहेत, जवळजवळ तीनशे साडेतीनशे घर असतात, ते व्यवस्थित झाले की नाही यासाठी आपली टीम कार्यरत होणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये संपर्क कार्यालयाचं उद्घाटन करणार आम्ही इथं जिल्ह्याचं, शहराचं, वेगवेगळ्या प्रकारे विविध आम्ही विविध तऱ्हेने म्हणजे संघटनात्मक अलग अलग एक त्याप्रमाणे सर्व काम चालणार आहे. आणि त्या ठिकाणी मॉनिटरिंग आमचे सर्वजण प्रमुख करतील. असंच नाही की सर्वेला आले काही पण नेऊन गेले असं होणार नाही आहे. त्या का आता जर आम्ही व्यवस्थित भाग घेतला नाही तर येणाऱ्या पुढे चाळीस वर्षापर्यंत परत सर्वे होणार नाही. त्यामुळे आपल्या समाजाचं नुकसान होऊ शकतंय. यासाठी सर्व जागृत होऊन हा सर्वेमध्ये भाग घेऊन सर्वांनी व्यवस्थितरित्या आपला समाज कोणता आहे सर्व मांडणी करणे गरजेचं आहे. आणि याच्यामध्ये कोणताही संभ्रम नाही आहे आणि संभ्रम बाळगायची गरज नाही. जे पोट जाते ते पोट जाते तुम्ही लिहा, त्याचं तुम्हाला सर आता सध्या मिळत असलेलं टू ए तुम्हाला मिळेल. पण येणाऱ्या काळामध्ये जसं मोहे साहेब सांगितले की मराठा लिहिल्यामुळे काय फायदा होईल, याचं जे सर्वे झाल्यानंतर त्याचा निर्णय.
यावेळी आमदार विठ्ठल हलगेकर, रमेश गोरल, श्यामसुंदर गायकवाड, धनंजय जाधव यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. Vinod Kolkar, K M M Marathi, Belgaum.